आणि मला लय डेंजर डेंजर स्वप्न पडताय, काय सांगू, लय डेंजर स्वप्न पडलं मला, भयंकर.
काय काल काय पडलं?
मी 10 वेळा उठून चेक करत होतो आहे का नाही इथंच.
मी काय मेली का काय म्हणजे?
अरे
काय झालं सांगा आधी. काय
काय रसा एकदमच आठवला तू.
आता किती रस करायचा? आंब्याचा रस आहे ना.
आंब्याचा रस का रसा राहतो का? हा कम्प्लिटली तुझ्या साडीला मॅच होईल प्रिया. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Priya K Pritam YouTube चॅनलवरती. मिशी जरा जास्तच वाढली वाटतं बरं का.
क्या क्या बोला तूने?
मिशी जरा जास्तच वाढली वाटतं बरं का.
तो करना, परेशान हो गए हम लोग 2.5 साल से।
आज आपण चाललो आहे जो आपला बेबी शॉवरचा प्रोग्राम आहे त्याचा Hall Book करण्यासाठी. म्हणजे बुक केलाच आहे जवळपास, पण जो आपला डेकोरेटर आहे त्याला आपल्याला फोटोज द्यायचे. आणि दुसरी गोष्ट अशी की आपल्याला ज्या हॉटेलमध्ये आपण जेवणाचा प्लॅन ठेवला आहे तिथे त्यांना मेन्यू पण सांगायचा आहे. त्यासोबतच जर जमलं तर आपण जाऊया माझी स्वतःची शॉपिंग करायला. वर्षातून आत्ता खूप दिवसानंतर मी चाललो आहे शॉपिंग करायला, कारण मला जास्त काही शॉपिंग आवडत नाही. तुम्ही बघितलं असेल, जास्त काही दर 2-3 महिन्याला कपडे वगैरे काही घेत नाही, मला ते आवडतच नाही. मोस्टली जे आहे तेच मी पूर्ण निचोडून निचोडून वापरतो. तर आता प्रिया आवरते, मी झालो रेडी, बस एक कॉफी पिऊन घेतो. कॉफी पिता पिता मस्त मूवी बघतोय, कॅप्टन अमेरिका. बरेच दिवसांपासून इच्छा होती बघण्याची, म्हणजे बघितलेला आहे पण रिपीट बघायला मला मार्वलचे मूवीज खूप आवडतात. खुर्ची की पेटी बांध लो, हम जा रहे अभी हॉल देखने. प्रिया आणि मी निघालो पटकन असं हॉल बघायला, कारण आहे ना अंधारात परत ते दिसलं नसतं बाहेरचं लोकेशन. आम्ही आलो इथे हॉल बघायला. नेमका इथे एक कार्यक्रम चालू होता, कोणाचा तरी बड्डे होता, त्यामुळे आम्हाला काय ब्लँक फोटो नाही घेता आले. सो मग आम्ही मेन्यू डिसाईड करून निघालो परत घरी जायला. घरी जाता जाता प्रियाला मँगो ज्यूस घ्यायचा होता, त्यामुळे आम्ही इथे थांबलो. मँगो ज्यूस घेतला आणि भाजी पण करायची होती व्हेज काहीतरी, तर त्यासाठी आम्ही पनीर पण घेतलं. इथे डेअरी आहे आणि पनीर खूप मस्त बनवतात हे, त्यामुळं मग आम्ही इथून पनीर घेतलं आणि त्यासोबतच मँगो ज्यूसचे पण 2 ग्लास घेतले, एक तिच्यासाठी एक माझ्यासाठी.
Pritamचं डाएट चालू आहे आणि मस्त पाणीपुरी खायला आले. काय हो, डाएट चालू आहे ना?
काय लगेच बाईने कॅमेरा ऑन केला बाबा, थोडं पण खाऊ दे ना गरीबाला.
आज सुट्टी का डाएटला?
भूक लागली होती
आणि मी खात नाही आणि हे खाताय बघा.
कारण डोळे मला लागले, डोळे मला लागले.
बाप बनणार आहे. <laughs>
ते महाग असो की कसं असो पहिले.
हे असं पण
तो ब्लूइश आहे तो बघ, तो तिकडे एक आहे पण तो पिंक मध्ये.
त्याच्या खाली आहे, बघितलं ना तुम्ही?
हे बघ असं.
हा आणि ऑफ व्हाईट कलरचा मधून
कुर्ता पायजामा.
कुर्ता पाहिजे.
कुर्ता पायजमा खूप छान वाटेल ग्रीन कलरला कॉम्बिनेशन.
हा मॅच होईल तो तुझ्या साडीला है ना?
38 रो कुर्तो पायजामो लेना, ऑफ व्हाइट 38 रो क्रीम वारो कुर्तो पायजामा लेना।
नक्की होईल ना मॅच की जास्त?
हे वेगळं, हे पिस्ता कलर आहे ना, मग
हो.
हो पिस्ताच आहे ना.
हे छान वाटते ना, पण
हा हा कपडा नाही का आपल्याकडे?
मिळून जाईल.
भेटेल. हा
मग त्याच्यात पण आपण बनवू शकतो असं.
हे आपल्याला 3 10 ટકા ખોચ કે ખાલી
हा पण एक कपडा आहे. हा कम्प्लिटली तुझ्या साडीला मॅच होईल प्रिया, कम्प्लिटली.
આ 63 ऐसे न्यू में अच्छा तो हेलो
आणि याला ऑफ व्हाईट किंवा गोल्डन पण सूट होईल का?
બદરું
ऑफ व्हाईट, हा गोल्डन
પૂછે ભરતભાઈ કે ખપે તો કે ખપે તો ભરતભાઈ જે એડા સમજ્યો હું આના પર.
पण एकदम मॅच होऊन जाऊ.
पसारा करून ठेवला. अरे बापरे, काय
हे बघा सगळीकडे
कोणी म्हणाल का बेडरूम आहे आपला.
तुमचा रूम बघा ना किती भारी.
AC बसवायचा इथे, नवीन AC घ्यायचा आहे अजून एक, कारण आहे ना आता पाहुणे येतील.
हे बघा
अरे वा, हे तर जाम भारी, वा वा. अरे बापरे, हे तर लयच भारी केलं तू, सरप्राईज केलं डायरेक्ट.
एवढा दिवस अख्खा गेलाय माझं हे करण्यात.
मी सकाळपासून खोललं सुद्धा नाही माझा कप्पा.
इथे तुमचे जॅकेट आहे सगळे, ब्लेझर वगैरे. इथे night pant, night T shirt, इथे फॉर्मल पॅन्ट, इथे दोन जीन्सचे पॅन्ट, बाकी इथे शर्ट आहे.
इस्त्री केले सगळे आहेत तरी मला वाटलं.
इस्त्रीला टाकायचे. हे हा कप्पा पूर्ण इस्त्रीला आहे.
बरं, तो पूर्ण इस्त्रीला द्यायचा.
बॅग आणले की इथंच ठेवायची तुमची, तुम्ही ठेवायचे ते.
आता हे किती दिवस असंच ठेवाल? <laughs> मीच सांगतोय.
माझे इथं खाली कपडे होते सगळे काढले
मला आहे ना माझे ड्रावर पण सेट करायचे. ड्रावर आहे ना माझे सगळं कचरा आहे.
नाही हे
तर नाही ऐक, त्याच्यात आहे ना मला कसं करायचं आहे माहिती आहे का, सगळं माझे गॉगल आणि ते सगळं एका ह्याच्यात पाहिजे मला, परफ्यूम, गॉगल.
मग हे काय याच्यामध्ये आहे ना सगळं, त्याच्यात ग्रूमिंग किट आहे तुमची.
नाही ना, पण त्याच्यात दुसरं पण बरंच सामान आहे ना.
परत इथे गॉगल, हे सॉक्स वगैरे सगळे ठेवले.
ठीक आहे चालेल, बघतो मी तरी एकदा ड्रावर मला सेट करावं लागणार काढून, पण छान केलं आहे. मी काय म्हणत होतो, आपण थोडं सामान मागवू ना, हे वॉल डेकोर करू ना आपण.
चालेल.
थोडंसं ग्रीनरी वगैरे पण करू इथे जरा बेडरूममध्ये.
आज माझा सगळा दिवस त्याच्यामध्येच गेला पूर्ण.
खूप भारी आवरलं पण काय म्हणतो.
हे बघा
साड्या पण का, अरे बाप रे, काय खरं नाही.
तिकडच्या सगळ्या साड्या आणल्या नाही ठेवल्या बघा.
ओ my God, सगळंच एकदम परफेक्ट अरेंज केलं तू.
हे विकत घेतलं ना मी, हे विकत घेतलं, मग याच्यात सगळ्या साड्या ठेवल्या. तो कप्पा रिकामी केला.
हे खूप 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 भारी केलं आयडिया तू.
इथं कर्टन्स वगैरे ठेवले ते आपण वापरत नाही.
म्हणजे आता माझ्या कप्प्यात तू येणार नाही ना खालच्या कप्प्यात, तो पण पूर्ण कपाट माझा.
खाली रिकामी, तुम्हाला काय ठेवायचं, झोपायचं का तिकडे?
अगं पण मग काहीतरी असेल ना.
काही नाही, आता सगळं झालं तुमचं.
तुझा पसारा आहे का म्हणजे तिथं?
माझं तिथं काय माहिती, माझं तिकडं काय माहिती का, आता सगळे प्रोडक्ट आहेत माझे.
तुझाच पसारामुळे दरवाजा लागत नाही. हा, तसं ठेव, ड्रेस नको ठेवू. तुझे ड्रेस आले ना.
ड्रेस नाही, इथं माझं हेअर ड्रायर, कर्लर मशीन.
हा खरंच. आणि याला लॉक लावून घेऊ हा.
हा, याला लॉक लावून कर्लर मशीन वगैरे, बाकी माझे काही प्रोडक्ट अजून माझे ते किट वगैरे आहेत ना, सगळ्या सगळं याच्यात राहणार.
<laughs> हम्म.
आता वरती एक पण सामान नाही राहणार.
हे खूप भारी आयडिया केली तू, काही म्हणतो.
आणि माझे सगळे ड्रेस ना आता ते एकाच कप्प्यामध्ये येतील, तो पूर्ण एक कप्पा खाली होऊन जाणार.
हम्म.
मग पाहुण्यांची, मग तुम्ही वापरतच नव्हते तो टेबल,
आणि टेबलचा इस्तेमाल पण भारी केला तू बरं का. म्हणून तर बरं झालं तू वापरला. मी तर तुला काल आजपासून तेच बोलणार होतो, जेवायला घेत जाय तुला ते, कारण तू नुसता टिपॉय सारखं होती इकडे तिकडं.
मग काय करू, बसताच येत नाही मला खाली बस.
ते टिपॉय तू फाडून टाकलं ते तू, की ते कार्पेट खालचं.
जाऊ. हे बघा, आता इथून तुम्हाला सगळं इकडेच घ्यायचं, दुसरं काय कुठे नाही तुमचं सामान. टावेल पण वरती ठेवलं,
व्हेरी गुड, एकदम मस्त केलंय माझं. मला माझंच आवडलं खूप. आता तुझं.
तुमची बॅग पण आहे इकडे, फाईल पण आहे, आणि इथे तुमची ऑफिस बॅग पण.
हा, रोज आलं का इथं बॅग ठेवून द्यायची. ओके, खूप नाईस, खूप nice. Thank you so much.
आता तिकडचं रूम मला करू लागा तुम्ही.
अरे देवा, मला खूप काम आहे का.
फक्त तुम्हाला एकच करायचंय, काय सांगू का?
बापरे, काय पसारा आहे.
ऐका, मी सगळ्या घड्या घालणार आहे.
ऐक ऐक, तो ब्लँकेटचा कप्पा पण खाली कर.
हा, मग मी तेच बोलली.
मग
ऐका माझं, आता हे कप्पे आहेत ना, हे कपडे ना, इथं माझे टॉप वगैरे आहेत, मिडलला जीन्स आहे आणि पंजाबी ड्रेस जे आहेत ना ते वरती राहणार माझे.
हम्म.
म्हणजे हा पूर्ण एक कप्पा माझा होऊन जाणार, तो पूर्ण रिकामा होणार. त्याच्यातले ब्लँकेट वगैरे ते वरती ठेवा ना, एक पाहुणे आले ना
हा, नाही, आपण काय करू माहिती का, ब्लँकेटसाठी ना हा कप्पा मी रिकामा करतो बेडचा. त्या बेडमध्ये असंच रिकाम तिकडं सामान पडलेलं आहे, ते तिकडे लावतो या साईडला.
मग ते वरचं पण खाली करायचं, त्या वरती काय ठेवायचं मग?
सगळंच खाली करतो. मग आता ते नंतर ऐक, हे बघ कसं होईल, रिकामा झाल्यानंतर टाकता येतं तिथं, पण अशा गोष्टी ज्या अरेंज होतील त्या हे ब्लँकेट अरेंज होत नाही.
ठीक आहे, ब्लँकेट तर रोज कुठे निघतं, पाहुणे आल्यावरच.
अगं म्हणून बोलतो ना, तो कप्पा डायरेक्ट अडकून गेलाय.
ठीक आहे. आणि हे याच्यातले जे सामान आहेत ना सगळं, आपल्या आगाराचं जे मशीन वगैरे सगळे आहेत, सगळे ते तिकडे जाणार खाली.
हम्म. हम्म. तिथं काय काय ठेवणार तू असं?
प्रोडक्ट राहणार माझे सगळे, खूप बसेल तिकडे अजून.
हा, बरं ठीक आहे. मग अजून हा पण एक कप्पा रिकामा होईल तुला.
सगळे किट प्रॉपर पॅकिंग करून सगळं ठेवून देऊ ना, मग हे खालचे पण खाली होऊन जातील.
ठीक आहे, चालेल.
मग इथे नाही, हा असं खाली
मग तिथं फक्त पाहुणे आले का त्यांच्या बॅगा ठेवायच्या. चालेल, तसं करूया मग. माझ्या मते तिथं त्या म्हणजे जर हा ठीक आहे, चल चालतंय. म्हणजे हा विंडो पण रिकामी होईल.
ही विंडो पूर्ण मोकळी राहणार, तो पूर्ण कप्पा मोकळा राहणार आणि खालचं पण मोकळं राहणार.
ठीक आहे, ओके.
समजलं का? म्हणजे 10 वेळा त्या वस्तू काढा आणि परत हे ठेवा, हे वैताग राहणार नाही. आता हे सगळे माझे ड्रेस आहेत, जे घालते मी ते वरती व्यवस्थित ठेवते, जे नाही घालत ते.
हम्म. ठीक आहे, एक काम कर, तू हा बेड रिकामा कर, मग मी त्या त्या कप्प्याला बघतो आणि ते खालचं पण सगळं काढतो मी.
बेड कसं काय मग रिकामा करू,
तू काय कर, ऐक ऐक, सिम्पल सांगतोय तुला, फक्त हाच कप्पा अरेंज करायचा. आता तू त्यालाच टाइम लाव फक्त.
पण मला ते वरती हाईट नाही पुरत ना माझी.
ते मला सांग ना, मी ठेवायला येतो ना, तू घड्यान ते तर घाल.
हा मग तेच.
बाकी जे आहे ना हे रिकामं करून सगळं सामान मी तिकडं शिफ्ट करतो.
आता सध्या मी जीन्स घालत नाही ना कोणतीच, तर हे जीन्स सगळ्या माझ्या वरती जाणार.
हम्म. वरती ठेवून देतो. ठीक.
आणि याच्यामधले जे मला पूर्ण टाईट ड्रेस होत आहेत ते पण वरती जाणार. जे मी आता सध्या 3-4 ड्रेस यूज करते ना ते एका साईडला, आणि माझे जे नाईट पॅन्ट
बरं, जे वापरते तेच खाली ठेव. हो, मी तर म्हणतो अजून ते पॅकेट मागवून घे ना.
म्हणजे तुला इकडे ड्रेससाठी पण कामात येईल.
तुम्हाला पाहिजे का? मागवायचे तुम्हाला पण?
नाही मला काय नाही, मला नको, मला झालं सेट केलं तू सगळं.
झालं. ठीक आहे.
ठीक आहे चालेल. मी काय म्हणतो, जेवण करून आपण ते काम करू, म्हणजे थोडंसं जिरायला पण मदत होईल आणि तुला वॉकिंगची गरज नाही पडणार.
हा, जेवण
नाही तर रोज रात्री वॉक करते.
कसं काय वॉकिंगची गरज पडन तर पण.
नाही ना, थोडंसं एक्झर्शन झालं की नाही पडणार ना.
2 दिवसापासून पोट दुखतं रात्रीला, काल पण दुखत होतं.
आणि मला लय डेंजर डेंजर स्वप्न पडताय, काय सांगू, लय डेंजर स्वप्न पडलं मला भयंकर.
काय काल काय पडलं?
मी 10 वेळा उठून चेक करत होतो आहे का नाही इथंच.
काय काय मेले का काय म्हणजे?
अरे अरे
काय झालं सांगा आधी, काय स्वप्न पडलं?
मरायचं म्हणलं का मी बधीर?
काय स्वप्न पडलेलं सांगा, काय पडलं ते?
लय डेंजर स्वप्न पडलं होतं बाई, काय सांगू. सकाळी बेकार नुसतं स्वप्न पडत होते एकदम. सांगतो ना, थांब पहिले आवरून घेऊ, मग आपण ते काम आवरता आवरता गप्पा मारू, म्हणजे कसं तुम्हालाही बोर नाही होणार. इकडून पनीर आणि आमरस घेऊन आलो आम्ही. आता प्रिया मस्त पनीरची भाजी बनवणार आहे. लाईट लाव ना का, किती वेळ आता अंधार ठेवणार आहे.
लावा ना. चपाती बनवणार आणि पनीर, बाकी आमरस आहे चपाती सोबत खायला.
श्री स्वामी समर्थ. आमरस आहे चपाती सोबत, पनीरची थोडीशी भाजी बनव आणि मग आपण जेवण करून मग कामावरू. चल मग मी पण फ्रेश होतो आता. झालं का पनीर बनवून?
चालू आहे ते बघ.
हा, असाच भाजी पाहिजे राहते आपल्याला, शाही पनीर सारखी सेम, पण मसाला नाही शाही पनीरचा बरं, घरगुतीच मसाला टाक.
नाही म्हणून तर मग मी घरगुतीच बनवलंय सगळं. याची प्युरी बनवून घेतली सगळी.
काय टमाटर आहे का याच्यात?
टोमॅटो, कांदा, 2 कांदे लसूण फक्त, अद्रक नाही घ्यायचं नाही तर अद्रकची चव येते सगळी.
हा, थोडं तिखट पण कर बरं का, तिखट पण कर थोडंसं.
आणि हे थोडं दही पण टाकलंय. हा, 4-5 मिरच्या घेतल्या, मला माहिती तुम्हाला तिखट लागतं. शिमला मिरची तळून घेतली आणि पनीर फ्राय करून घेतलं बघा.
ओके, आज गुरुवार आहे ना, त्यामुळे आज गुरुवार आहे त्यामुळे आम्ही फक्त व्हेज.
व्हेज खाणार आहे.
काय का रसा एकदमच आठवला तू.
आता किती रस करायचा? आंब्याचा रस आहे ना,
आंब्याचा रस का रसा राहतो का मला?
ते बरोबर तशीच भाजी असते पनीरची.
बरं ठीक आहे, चल तशी तर तशी दे मला मग वाढून. जा, पहिले चपात्या बनवून मग दे वाढून.
चपाती गरम गरम देते तुम्हाला बनवून,
ठीक आहे, थोडंसं तूप लाव जमलं तर. काय डाएट चालू आहे मला काय माहिती बाबा.
लावून देते सगळं झालं.
आजचाच दिवस गेला गुरुवार. ठीक आहे,
चपाती, आमरस आणि इथे मी पनीरमध्ये चीज पण टाकलं. हे व्हाईट व्हाईट दिसतंय, हे चीज आहे आणि शिमला मिरची. आता टेस्ट करूया. Pritamला देते पहिले, कसं झालं विचारते. हे घ्या.
thank you so much. मी मस्त हे बंद. अरे वा, तू तर थाळीसारखं वाढून आणलं एकदम.
<laughs> मग नवीन वाट्या घेतल्या ना दिवशी डीमार्ट मधून खास आमरससाठी. पुरोहित थाळीला अशीच वाटी, त्याच्यामुळे मी म्हटलं चला असं आपण पण घेऊया.
हो का? बरं झालं घेतलं तू.
आता ट्राय करू का? लाईट लावते का?
जे आहे ते खरं सांगायचं, चांगलं झालं चांगलं आणि जसे असेल तसं.
मी खरंच सांगतो दरवेळेस, मला नाही आवडलं तर मी नाही आवडलंच सांगतो. भले दोन घोडे ऐकणं झालं तर चालतंय मला.
चीज पण टाकलंय. पहिले सुरुवातीला तुम्ही तोंड वाकडं करतात ते सगळ्यांना माहीत झालेलं आहे. <laughs> बोला आता, खरंच चांगलं आहे का?
<laughs> खरंच छान झालं.
तिखट आहे?
एकदम भारी.
तिखट झालं ना? तुम्हाला तिखट पाहिजे होतं ना?
जशी मला पाहिजे तशी.
चांगलं झालं. फक्त पनीर मसाला नाहीये तरी सुद्धा मी ट्राय केला तसं बनवण्याचा.
एकदम परफेक्ट. नाही, खरंच छान झालंय.
स्वतःच मसाला बनवला, तयार केला. काय नाही, कांदा, टोमॅटो, मिरची, अद्रक.
खूप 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 मस्त झालं.
अद्रक नाही घेतलं मी, लसूणच्या फक्त 2 पाकळ्या, कोथिंबीर.
खोटं वाटत तू खाऊन बघ.
ओके, आता मी ट्राय करते. चपातीला मस्त तूप लावलं प्रीतू. हा, मी हॉस्टेलला होती ना तेव्हा ना पनीर खाणं सोडून दिलेलं, इच्छाच नव्हती राहिली.
तिकडं कसे पनीर द्यायचे म्हणून. कसे झाले? खरंच का? पाय बरं का, तूच बनवली नाही मग.
हॉटेलसारखं झाले,
क्या बात आहे.
मस्त झालं.
So enjoy नाव. तर जेवण झालं आता, मस्त आलो आवरायला परत आपल्या आपल्या कामाला.
ॲक्च्युली सगळ्या कपडे घड्या होत्या ऑलरेडी, तुम्हाला वाटेल मी असंच ठेवते की काय, पण मी काय केलंय, सामान इकडचं तिकडे शिफ्ट केलंय फक्त. आता Pritamचा स्पेशल तो कप्पा झाला आणि माझा हा झाला असं.
कारण तो फक्त माझ्या नावाला होता आधी.
हा, आता हे जीन्स मी घड्या घालून वरती ठेवते. म्हणजे काय, इथे फक्त माझे आता जे आता मी डेली यूज करते तेच कपडे राहिले, जीन्स आता काही वापरत नाही. म्हणून मग टाकायला पाहिजे होतं आपण ना प्रीतू,
हा, इथं असं एकतरी असं ऍटलिस्ट मिडल पार्ट ठेवायचं,
आज पाहिजे होतं. आम्ही टाकलं ना, आम्ही काय विचार केला हँगर लावू आपण ना सगळीकडे, त्याच्यामुळे मोठे मोठे कपडे ठेवले, पण एवढे कपडे हँगरला बसतच नाही.
पण ते नाही होत ते.
जाऊ द्या, आता जीन्स सगळ्या वरती गेलाय.
मी काय म्हणतो, ते अजून मागव तसे बॉक्स आणि तुझे हे पण त्याच्यातच ठेव.
हा जीन्स का?
6-7 मागव, म्हणजे पूर्ण कप्प्यातच भरून टाकते, ते परवडल.
बरं ठीक आहे, चालन चालन.
दे चल. म्हणजे फक्त तुला जे घालायचं ते तू ती बॅग काढायची, गादीवर ठेवायची आणि परत ठेवून द्यायची.
हा बरोबर.
दे चल.
आता हे घड्या आम्ही उद्या करणार आहे, कारण की Pritam हे खालचे पडलेले कपडे उचलत होते, तेवढा तो याचा कोना जोरात Pritamला लागला. बघू दे इकडं ना, बघा असं डायरेक्ट होल पडला
आता मी काही कामाला हात लावत नाही.
आणि खूप आग होत होती Pritamला, दुखायला लागलं.
ते घुसला डायरेक्ट हातामध्ये.
आता मूड पण गेला आणि स्वप्न पण राहून गेलं सांगायचं.
नाही, आता उद्या सांगाल, उद्या आवरू हे सगळं. आता आता बस झालं.
आता हे फायनल तुम्हाला सगळं मी आवरल्यावरच दाखवते डायरेक्ट.
सगळा व्हिडिओ राहून गेला आता त्याच्यात.
मग लागलंच एवढं जोरात तर काय काय लावलं तुम्ही आता? बर्फाने शेकता.
बर्फ शकतोय फक्त.
खूप आग होती त्यांना, खूप दुखतंय. ठीक आहे चला, आता हे बाकीचे उद्या करू. अर्धे कपडे ठेवलेत, अर्धे बाकी आहेत.